सो हसबंडचं म्हणणार तर हसबंड पण मला दिसलं की माझे ह्या लाईफमध्ये जे हसबंड आहेत तेच हसबंड आहेत. त्यांचं नाव मार्क दिसलं मला आणि माझं नाव मार्था.
Yes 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 yes.
भावाचं नाव मी सांगितलं डेव्हिड. सो एक जस्ट आहे ना, मला भरपूर वेळा बोलतो की तुझं जे बिहेवियर आहे ना ते इकडच्या म्हणजे बायकांचं जसं बिहेवियर असतं ना तसं नाहीये. तुझं खूप असं म्हणजे बिहेवियर आहे ना अदर कंट्रीज मधल्या लेडीज जे असतात ना बोल्ड नेचर तसं टाईपमध्ये खूप वेळा माझा भाऊ मला बोललाय. कारण मी खूप वेळा असं मुलं बोलणार ना की हा. आता येतोय सर?
येस, येतोय.
हा. मला ना म्हणजे ठिकाण कोणतं होतं ना हे याचं नाव तर नाही दिसलं.
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही.
पण मला एवढं कळालं की ते आउट ऑफ कंट्री आहे.
हम्म.
आउट ऑफ कंट्री आणि साल थोडंसं म्हणजे असं जाणवलं असं की 1977 आहे असं. आणि घराचं म्हणणार तर खूप मोठा एक बंगलो आहे, ज्याला म्हणजे असे ते घुमट टाईप मध्ये नसतात का तसं आहे.
हम्म.
आणि बाकी मला असे स्पेसिफिक असे सीन्स नाही दिसलेत. पण मला नाव म्हणजे जसं की आईला बघा तुम्ही बोलत ना किंवा मेंबर्सला बघायला सांगितलं तेव्हा आईचं नाव दिसलं की मेरी म्हणून, आणि पप्पाचं नाव दिसलं याकूब.
हम्म. येस.
आणि भाऊ दिसला थोडा छोटा एक म्हणजे 6-7 वर्षाचा एक मुलगा असणार. ते लोक ऍक्च्युली काय करतायत ना मला ते नाही दिसलं, कारण मी सांगते माझं व्हिज्युअल जे आहे ना खूप फास्ट फास्ट पळत होतं, वेगवेगळ्या ठिकाणी असं फास्ट फास्ट पळत होतं. तो कोणत्या पर्टिक्युलर जागेवर थांबून काय चालू आहे ते फक्त थोडंसं जस्ट सेकंदासाठी दिसत होतं आणि जात होतं.
हम्म.
सो हसबंडचं म्हणणार तर हसबंड पण मला दिसलं की माझे ह्या लाईफमध्ये जे हसबंड आहेत तेच हसबंड आहेत. त्यांचं नाव मार्क दिसलं मला आणि माझं नाव मार्था.
Yes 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 yes.
भावाचं नाव मी सांगितलं डेव्हिड. सो एक जस्ट सीन जसं तुम्ही बोललात की फॅमिली जिथं एकत्रित होते, तर तिथं असं वाटलं मला की जसं की खूप मोठा लॉन आहे, त्या लॉनमध्ये खूप मोठे मोठे गाऊन घालून जसं की सर्वजण चालले. आणि सॅड मुमेंट म्हणजे फक्त एक दिसलं मला पर्टिक्युलर ब्लॅक ड्रेस घालून एक लेडी होती, म्हणजे फ्रॉक. आणि जसं की मला वाटतंय तिथं फेस असं क्लिअर दिसत नाहीये, पण माझ्या पप्पाचं डेथ होतंय, तो एक असा सॅड मुमेंट तिथं दिसतोय. मी एक्सपायर कशी झाली हे मला पर्टिक्युलर तिथं दिसलं नाही. आणि हॅपी मुमेंट पण म्हणणार ना तर जस्ट तो एवढा व्यवस्थित दिसला नाही मला. तर फक्त एवढंच दिसलं की हॅपी मुमेंटचं जेव्हा असं थॉट आला ना माइंडमध्ये, तेव्हा फक्त असं दिसलं की कोणतं तरी जंगल आहे, तिथे मी आणि माझे हसबंड आहे आणि जस्ट त्यांनी मला उचललेलं आहे. तर तोच एक मुमेंट असा दिसला.
पण ओव्हरऑल जसं अपेरन्स होतं ना सर्वांचं, तर ते जसं की वेगळंच होतं. ते स्पष्ट दिसत नव्हतं, पण ते कळत होतं की
त्या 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 कंट्रीतलं होतात ना, त्यामुळे तुम्ही नावं जे पण सांगताय ती सर्व ते तिकडल्या कंट्रीतलीच नावं आहेत. त्याच्यातलं तुम्ही इकडलं कुठलं सांगत नाही किंवा या कंट्रीतली ती नावं पण नाहीयेत जे तुम्ही नावं सांगतायत सध्या. येतं लक्षात?
आणि ऍक्च्युली ना म्हणजे मला खूप अगोदरपासून हा प्रश्न होता की मी इंडियन कल्चरकडे जास्त असं एवढं अट्रॅक्शन नाही माझं ऍक्च्युली मला.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली एक्झॅक्टली
मला अगोदरपासून ना म्हणजे जसं की बायबल रीडिंग वगैरे ह्या गोष्टी खूप आवडायच्या. पण असं म्हणजे मी नाही बोलू शकत की मी विचार करून हे नावं तिथे आठवले असं पण नाहीये. आणि मेन म्हणजे माझा भाऊ ना, आता ह्या जन्मात जो माझा भाऊ आहे ना,
एक्झॅक्टली. आणि हे नावं तुम्ही ऐकलेली पण नाही असतील प्रेझेंट लाईफ मध्ये कधी.
हा, म्हणजे मी वाचलेले आहेत, पण असं ना की हेच नाव अशा आठवावं असं माइंडमध्ये पण नव्हतं तेव्हा.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली हा.
माझा हा जन्मात जो भाऊ आहे ना, मला भरपूर वेळा बोलतो की तुझं जे बिहेवियर आहे ना, ते इकडच्या म्हणजे बायकांचं जसं बिहेवियर असतं ना तसं नाहीये. तुझं खूप असं म्हणजे बिहेवियर आहे ना, अदर कंट्रीज मधल्या लेडीज जे असतात ना, बोल्ड नेचर, तशा टाईपमध्ये. खूप वेळा माझा भाऊ मला बोललाय. कारण मी खूप वेळा असं मुलं बोलणार ना की हा तू म्हणजे जसं की मुलं असं फील करून देतात ना की मुलींनी मुलींसारखं राहायला पाहिजे, मुलांनी मुलींसारखं नाही राहायला पाहिजे असं लाईक. तर माझं जे Behaviour आहे ना थोडा की टॉम बॉय सारखं, तर मला असं वाटायचं की टॉम बॉय सारखं बिहेवियर आहे.
I understand.
तर माझा भाऊ मला खूप वेळा बोलला की जे ओपन माइंडेड, ब्रॉड माइंडेड तुझे जे विचार आहे ना, ते तू जर कोणत्या बाहेर कंट्रीमध्ये जाशील ना, तिथं तू फिट होशील, तू इथे नाही फिट. असं माझा भाऊ मला खूप वेळा बोललेला आहे.
मिळाले प्रश्नाचे उत्तर?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही की आत्ता पण म्हणजे मला ना म्हणजे इंडियन ड्रेसपेक्षा ना मी कम्फर्टेबल खूप फ्रॉकमध्ये म्हणा किंवा असे जे गाऊन आहे ना त्याच्यामध्ये मी जास्त कम्फर्टेबल आहे. सो मी ते जास्त वेअर करते असं. पण माझं हा.
मिळाली प्रश्नाचे उत्तर?
हो. आणि एक म्हणजे तुम्ही बोललात ना की फॅमिली मेंबर्सला, तो माझे मम्मी पप्पा नाही आहेत, तर मला जसं ते त्याच्या मुमेंटमध्ये दिसलं ना की माझी मम्मी आणि पण तिचा चेहरा मला थोडासा आकार दिसतोय आणि खूप अशी गोल्डन लाईट आहे तिच्या आजूबाजूला आणि त्या गोल्डन लाईट मध्ये ती आहे आणि फक्त मला तिचा चेहरा दिसतोय मम्मीचा. म्हणजे मी खूप 13 वर्षाची असताना माझी मम्मी वारली आहे आणि पप्पा तर खूप ऑलमोस्ट 6 मंथचे असताना.
ठीक आहे.
सो त्यांचा मला चेहरा तर म्हणजे लक्षात राहणं पण पॉसिबलच नाही. पण मला मम्मीचं असं वाटलं त्या मुमेंटला. आणि जसं मी जसं विचारायचा प्रश्न करत होते ना की लाईफ ऑफ पर्पज, सो जसं मी तुम्हाला लास्ट टाइम पण बोललेली, तो मला ते फक्त ऐकायला येत होता एनलाइटमेंट, एवढंच ऐकायला आलं मला.
नाईस नाईस नाईस, खूप छान अनुभव आहे. चालेल,
तर मला म्हणजे आवडेल अजून पुढे अजून व्यवस्थित माहीत करून घ्यायला.
हो हो, या या पर्सनल सेशन मध्ये खूप गोष्टींची उत्तर. हे तर ग्रुप सेशन मध्ये जेवढ्या प्रश्नाचे उत्तर, विचार करा पर्सनल सेशन आयुष्यात किती ट्रान्सफॉर्मेशन घडवून आणू शकतं. मी काल मी तुम्हाला बरेच एक्झाम्पल्स मी दिलेले सुद्धा आहे त्या बाबतीत की किती आयुष्यात ट्रान्सफॉर्मेशन. तर हा दूरदृष्टिकोन ठेवा की आयुष्यात ग्रुप सेशन मध्ये एवढे उत्तर मिळतात तर पर्सनल सेशन मध्ये किती मिळणार आहे. ठीक आहे ना?